दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून गणेशोत्सवाला सुरुवात झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात घरोघरी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर गणपती बाप्पा मोरया, महायुती सरकारच्या योजना घरोघरी पोहोचूया असे आवाहन पनवेल विधानसभा आमदार प्रशांत ठाकूर आणि उरण विधानसभा महेश बालदी यांनी केले आहे. या योजना पुढील प्रमाणे आहेत. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, महिलांच्या नावे असलेल्या वर्षाला मोफत तीन सिलेंडर बावन्न सोळा चारशे बारा कुटुंबांना मिळणार यांचा लाभ. मुलींना मोफत शिक्षण योजना, इंजिनिअरिंग, मेडिकल, तंत्रशिक्षण यासारख्या एकूण आठशे कोर्समध्ये मुलींना मोफत शिक्षण मिळणार आहे. सर्व प्रकारचे सार्वजनिक विद्यापीठे यामध्ये समावेश आहेत. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ, महिलांना सर्व प्रकारच्या बस प्रवासातील तिकीट दरात पन्नास टक्के सवलत महाराष्ट्र राज्याच्या हद्दीपर्यंत असणार आहे. लेक लाडकी योजना वयाच्या अठरा वर्षापर्यंत अर्थसहाय्य असणार आहे. स्वयंरोजगार पीक ई रिक्षा योजना, सतरा शहरातील दहा हजार महिलांना रिक्षा खरेदीसाठी अर्थसहाय्य ऐंशी कोटीची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, प्रतिमहा पंधराशे एकूण सेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना, पुरुष महिला पासष्ट वर्ष वयोगटावरील असावा, उत्पन्न दोन लक्षपेक्षा जास्त नसावे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना मिळणारे प्रत्येकी तीन हजार रुपये अनुदान राशी आहे. हक्काच्या सुराज्यासाठी, गतिमान प्रशासनासाठी महायुती सरकार. गणेशोत्सव निमित्त आपणास व आपल्या परिवारास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पनवेल विधानसभा आमदार प्रशांत ठाकूर आणि उरण विधानसभा आमदार महेश बालदी.